राष्ट्रवादीचे शहर कार्याध्यक्ष जुबेर बागवान हे पदाचा राजीनामा देण्याच्या तयारीत असले तरी सत्य आणि तथ्य काय आहे हे लवकरच समजेल.
अजित पवारांचे कट्टर समर्थक म्हणून ओळख असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांची अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चांगलीच घुसमट होताना दिसत आहे. त्यामुळे बागवान हे आपल्या पदाचा राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. जुबेर बागवान यांनी शहरात बागवान शहर जिल्हा जमियत सोलापूर संघटना स्थापन करून त्यामार्फत आपलं एक चांगलं सामाजिक कार्य सुरू ठेवलं आहे. दरम्यान आता पक्षामध्ये प्रचंड गटबाजी निर्माण झाली आहे. त्या गटबाजीचा फटका चांगल्या कार्यकर्त्यांना बसताना दिसतोय. अशामध्ये आता निधी वाटपावरून आणि श्रेय वाटपावरून हे नाट्य रंगू लागलं आहे. त्यातच आता शहरातील आणखी कार्याध्यक्षपद देणार असल्याची चर्चा सुरू असल्यानं दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असणाऱ्या जुबेर बागवानसारख्या कार्यकर्त्यांची घुसमट होत असल्याची आता चर्चा रंगू लागली आहे. गटबाजीला कंटाळून जुबेर बागवान हे आता कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा देणार असल्याचे संकेत आहेत. त्यामुळे आता राष्ट्रवादी पक्ष काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.